चंद्रपुरात आंबेडकरी जनता आणि समता सैनिक दलाच्या वतीने भीमा कोरेगाव प्रतीक स्तंभाला आज अभिवादन करण्यात आले. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सजविलेला स्तंभ उभारण्यात आला होता. शेकडो नागरिकांनी महार रेजिमेंटच्या सैनिकांनी दोनशे आठ वर्षापूर्वीच्या शौर्याचे स्मरण केले. आज दिवसभर या स्थळावर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
एक जानेवारी अठराशे अठरा रोजी जे भीमा कोरेगावच्या भीमा नदीच्या तीरावर जे पेशवे आणि इंग्रज यांच्यामध्ये जे युद्ध झालं होतं, त्याच्यामध्ये पाचशे जे महार बटालियन होतं, रेजिमेंट होतं, त्यांनी आपल्या एक स्वाभिमानासाठी तो लढा लढला होता. आपल्या अस्तित्वाचा त्यांचा लढा होता, तो त्यांनी लढा लढला आणि त्यांच्या जे हक्काची लढाई होती ती त्यांनी जिंकून जिंकून दाखवली होती. अशा प्रकारे ते जो होता तो शौर्याचा जो दिवस होता, तो शौर्याचा दिवस म्हणून आपण हा साजरा करून आलेला आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आहेत ते सुद्धा भीमा कोरेगाव जो विजयस्तंभ तयार करण्यात आलेला आहे त्या स्तंभावर तिथे जायचे आणि तिथे त्यांनी मानवंदना देत देत होते. तीच त्या अनुषंगानं त्या शौर्याचं प्रतीक म्हणून आज आपण या त्या जे त्यांनी शहीद जे होते त्या लोकांना आपण आज इथे त्यांना मानवंदना दिलेली आहे.